नमस्कार. संकर्षणच्या बाबतीत जे काही आत्तापर्यंत घडलेलं असतं आणि त्यानंतर संकर्षणने कसं भूमीला आपली बायको बनवत थेट घरात आणलेलं असतं, तेही आपल्या मुलाची आई म्हणून, हे सगळं आता संकर्षणच्या बहिणीला म्हणजेच अमेरिकेत राहत असलेल्या बहिणीला कळालेलं असतं आणि लगेचच आता तिने भारतात येण्याचा निर्णय घेतलेला असतो. यासाठी तिने आता संकर्षणला आधी कळवलेलं सुद्धा नसतं आणि अशातच आता ती भारतात यायला निघालेली असते. इकडे आपण पाहतोय आकाश मात्र आता भूमीच्या आठवणीत विव्हळत असतो. तो स्वतःशी बोलत असतो, भूमी, भूमी, तुझ्याकडे आता मला यायची इच्छा आहे, पण काही कारणास्तव नाही येऊ शकत मी. पण तुला या सिच्युएशनमधून बाहेर काढण्यासाठी मी काही ना काही प्रयत्न करणारच आहे. एवढा तरी तुझा माझ्यावर विश्वास असेलच. आणि अशातच आता थेट संकर्षण इकडे भूमीला म्हणत असतो, भूमी, मला काही दिवसांसाठी बाहेर जायचं आहे, तर मी माझ्या घराची सगळी जबाबदारी तुझ्यावर टाकून बाहेर जात आहे. माझा मुलगा ओजस याची छान प्रकारे काळजी घे. त्यावर आता भूमीने मान डोलावत हो म्हटलेलं असतं आणि अशातच आता संकर्षणने आपली बॅग पॅक केलेली असते आणि तो थेट आता घराबाहेर पडलेला असतो. अचानकपणे आलेल्या कॉलमुळे संकर्षणला जावं लागतं, पण भूमी स्वतःशी बोलत असते, नक्कीच मला आता लवकरात लवकर काही असं केलं पाहिजे जेणेकरून आता संकर्षण आणि माझा कायमस्वरूपी पिछा सुटेल. इकडे आपण पाहतोय आता थेट भूमीने संकर्षण गेल्यानंतर आकाशला कॉल केलेला असतो आणि आकाश भूमीचा कॉल बघून लगेचच रिसीव्ह करतो. संकर्षण गेल्यामुळे भूमी बिनधास्त आता आकाशशी बोलू लागलेली असते, कारण संकर्षण असताना भूमीला आकाशला कॉल करायला परवानगीच नसते. त्यामुळे भूमी आज आकाशशी बिनधास्त बोलत असते. आकाश म्हणत असतो, भूमी बरी आहेस ना तू? मला माहिती आहे तू माझ्याशिवाय खूपच मोठ्या प्रॉब्लेममध्ये असशील, पण काळजी करू नकोस तू, मी तुला लवकरच या सगळ्या सिच्युएशनमधून बाहेर काढीन. त्यावर आकाशला भूमी म्हणत असते, हे बघ आकाश, मला कसलाच त्रास होत नाहीये, तू फक्त एवढं लक्षात घे, मलाही लवकरात लवकर तुझ्याकडे यायचं आहे, पण त्यासाठी आपल्या दोघांना संयम राखणं गरजेचं आहे, आपल्या दोघांना योग्य वेळेची वाट पाहणं गरजेचं आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी कधी येणार ती योग्य वेळ? त्यावर आकाशला भूमी म्हणत असते, येईलच, लवकरच येईल. आणि अशातच आपण पाहतोय आता संकर्षणची जी बहीण असते, जी अमेरिकेतून भारतात परतलेली असते, ती आता एअरपोर्टवरून थेट संकर्षणच्या घरी यायला निघालेली असते. आणि अशातच आता भूमी आणि आकाशचं बोलणं झाल्यानंतर दोघांनीही आपापले फोन ठेवलेले असतात. इकडे आपण पाहतोय आता आकाशने ठेवलेल्या फोनच्या बाजूलाच आता रागिणी उभी असते. रागिणी म्हणत असते, काय आकाश, काय चाललंय काय तुझं? असाच वागत राहणार आहेस का तू? अरे तुला कळत नाहीये का, ती बाई तुला आता विसरून गेली आहे, तिने तुला लाथाडलं आहे, ती पैसा बघून त्याच्याकडे गेली आहे. त्यावर आता थेट आकाश म्हणत असतो, अगं आत्या, तुझ्या लक्षात येत नाहीये का, पैसा आपल्याकडेही कमी नाहीये. त्यावर मात्र आता आकाशला थेट रागिणी म्हणत असते, अरे फक्त पैसाच सगळं काही नसतं, नक्कीच तिने त्याच्याकडे काहीतरी पाहिलं असणार त्याशिवाय. आणि अशातच आकाश म्हणत असतो, आत्या गप्प बसा, माझ्या भूमीविषयी मी असं अवघं तवघं काहीही ऐकून घेणार नाही. त्यावर मागून आता पौर्णिमा पुढे येते, ती म्हणत असते, आकाश तुला ऐकावंच लागेल, कारण तुझ्या भूमीने तुला फाट्यावर मारत थेट संकर्षणचा हात धरत त्याच्याबरोबर ती पळून गेली आहे. आता हे वाक्य तर आकाशला अजिबातच सहन झालेलं नसतं. लगेचच आता आकाश म्हणत असतो, पौर्णिमा थोबाड फोडीन तुझं, एकच गोष्ट लक्षात ठेव, यापुढे जर या घरात राहायचं असेल ना तर माझ्या भूमीविषयी एकही शब्द अवघा तवघा बोलायचं नाही, नाहीतर थोबाड फोडून तुला हाकलून देईन, मग रस्त्यावर जा, मला काही घेणं देणं नाही तुझ्याशी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पौर्णिमाला कळून चुकलेलं असतं, आकाश जर जास्त भडकला तर आपलं काही खरं नाही. आणि लगेचच रागिणीने आता पौर्णिमाला इशारा करून आतून जायला सांगितलेलं असतं आणि तेवढ्यात पौर्णिमा तिथून निघून जाते. इकडे आपण पाहतोय आकाशला आता रागिणी शांत करण्याचा प्रयत्न करत असते. इकडे आपण पाहतोय आता एअरपोर्टवरून संकर्षणची बहीण थेट संकर्षणच्या घराजवळ आलेली असते आणि तिने दाराची बेल वाजवलेली असते. अचानकपणे आलेल्या एका दरवाजावर अनोळखी व्यक्तीसाठी भूमीने दार उघडल्यावर समोर अमोलीला पाहून आता भूमी आश्चर्यचकित झालेली असते. भूमी लगेचच बोलत असते, अमोली तू इथे? त्यावर लगेचच आता अमोली म्हणत असते, हो भूमी, मला तुझ्या मदतीसाठी इथे यावं लागलं, तेही थेट अमेरिकेतून. हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, अगं पण तुला इथे यायला कोणी सांगितलं आणि तुझा या गोष्टीशी काय संबंध? त्यावर मात्र आता अमोली म्हणत असते, भूमी सगळं काही सांगते, काळजी करू नकोस तू, चल आतमध्ये चल. आणि अशातच आता भूमीने अमोलीला आत घेतलेलं असतं आणि तेवढ्यात संकर्षणची सासू ही पुढे आलेली असते. ती लगेचच आता अमोलीकडे धावत येते आणि अमोलीला घट्ट अशी मिठी मारते. हे दृश्य पाहून आता भूमी एकदम अवाक झालेली असते आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता भूमीला लगेचच अमोली म्हणत असते, अगं भूमी असं काय करतेस, तुझ्या अजूनही लक्षात नाही आलं का, माझी आई आहे ही, संकर्षण माझा भाऊ आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता भूमी म्हणत असते, काय संकर्षण तुझा भाऊ आहे? त्यावर लगेचच अमोली म्हणत असते, हो. आणि अमोलीने आता भूमीला असं म्हटलेलं असतं, काळजी करू नकोस तू, माझ्या संकर्षणला मी बरोबर टाळ्यावर आणते, कसं माझं ऐकत नाही ना ते बघतेच मी, त्याची मोठी बहीण आहे मी. हे वाक्य ऐकल्यावर भूमीला आता जवळजवळ दिलासा मिळालेला असतो की चला आता आपली संकर्षणपासून सुटका होणार म्हणजे होणार. आणि अशातच आता संकर्षण थेट घरात आल्यावर भूमीने स्पष्टपणे संकर्षणला म्हटलेलं असतं, चला मी माझी बॅग भरायला घेते, आता मला इथून निघायला हवं. त्यावर संकर्षण म्हणत असतो, काय झालंय काय तुला, अशी कशी जाऊ शकतेस तू? त्यावर लगेचच मागून आता अमोली पुढे येत म्हणत असते, काय संकर्षण, आता तरी तिला जाऊन देशील ना? तिच्यावर असा अन्याय होताना मी नाही पाहू शकत. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता संकर्षण मागे बघतो तर मागे अमोली उभी असते आणि अमोलीला पाहून तो म्हणत असतो, ताई तू? त्यावर लगेचच आता अमोली म्हणत असते, हो मी इथे नाहीये याचा तू गैरफायदा घेतोयस का? अशा पद्धतीने केव्हापासून वागायला लागलास तू? त्यावर लगेचच आता संकर्षण म्हणत असतो, ताई ताई I am so sorry. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता संकर्षणला अमोली म्हणत असते, तू भूमीला आत्ता ओळखायला लागलायस, पण भूमीला मी तुझ्या आधीपासून ओळखते. लक्षात ठेव, भूमीशी नाद करायचा नाही. भूमी एक पतिव्रता स्त्री आहे आणि ती फक्त आकाशशी एकनिष्ठ आहे. ती आज तुझ्याकडे राहते याचा अर्थ तू तिचा गैरफायदा घेणार हे अजिबात होऊ देणार नाही मी. तिने दिलेलं वचन ती पूर्ण करत आहे. ती फक्त तुझ्या मुलाची काळजी घेण्यासाठी या ठिकाणी आली आहे, तुझी बायको म्हणून नाही. त्यावर लगेचच आता संकर्षणला कळून चुकलेलं असतं आपण किती मोठी चूक केली आहे ती. आणि अशातच संकर्षण आता अमोलीसमोर हात जोडतो आणि म्हणत असतो, ताई मला माफ कर, चुकलं माझं. त्यावर लगेचच आता अमोली म्हणत असते, माफी मागायची असेल ना तर ती माझी नाही, भूमीची माग, भूमीचा अपराधी आहेस तू. हे वाक्य ऐकल्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी खरंच माफ कर मला, मला कोण चुकलं आहे, मी किती मोठी चूक केली आहे ती. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, संकर्षण माझी माफी मागायची गरज नाहीये, पण मी आता जाऊ शकते ना? त्यावर अमोली म्हणत असते, अगं भूमी तू काय विचारतेस, चल मीच तुला आकाशकडे नेऊन सोडते. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता भूमीला खूपच बरं वाटतं आणि लगेचच भूमीने आपल्या सगळ्या कपड्याची पॅकिंग केलेली असते आणि लगेचच अमोली आणि भूमी तिथून निघतात. इकडे आकाश उदास बसलेला असतो आणि अचानकपणे दाराशी आलेल्या भूमी आणि अमोलीला पाहून आकाश एकदम आश्चर्यचकित होतो आणि तेवढ्यात अमोलीने आता भूमीचं सगळं काही सांगितल्यावर अमोलीवर थेट आकाश म्हणत असतो, खरंच अमोली तुझे मानावे तेवढे उपकार कमी आहेत. आणि अशातच आकाशने भूमीला घट्ट अशी मिठी मारलेली असते. अशातच अमोली म्हणत असते, खरंच तुम्ही दोघं एकमेकांसाठी बनलेले आहात. हे वाक्य ऐकून मात्र रागिणी म्हणत असते, अमोली मरतुकडे कशा आलीस तू इकडे? मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही वेगळं पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.